चाचा भतीजा हा मनमोहन देसाई यांनी दिग्दर्शित केलेला 11 मार्च 1977 रोजी प्रदर्शित झालेला चित्रपट. भन्नाट असं मनोरंजन करणारा हा चित्रपट या 11 मार्चला 47 वर्षांचा झाला. 1977 साली मनमोहन देसाईंचे 4 ते 5 चित्रपट प्रदर्शित झाले होते. हे त्यांचं एक रेकॉर्डच. म्हणजे इतर म्हणले तर अमर अकबर अँथनी, धरमवीर, परवरिश, चाचा भतीजा आणि इतर. आणि हे सर्वच चित्रपट त्यावर्षी चांगल्यापैकी गाजले होते. त्यामुळं मनमोहन देसाईंचं हे वर्ष असंही म्हणता येईल. छान असं कौटुंबिक आणि भन्नाट विनोदातून जाणारं, त्याचप्रमाणे संघर्षमय असलेलं असं कथानक सलीम जावेद यांनी लिहिलेलं होतं. यातली गाणीसुद्धा खूप सुंदर होती. धर्मेंद्र, रणधीर कपूर, योगिता बाली, हेमा मालिनी, जीवन यांनी भन्नाट अभिनयानं हा चित्रपट सजवला होता.